बेकायदेशीररित्या पार्किंग केलेल्या दुचाकी गाड्या उचलण्यावरून सांगलीत वाहतूक पोलीस व नागरिक यांच्यात जोरदार वादावादी झाली आहे. सांगली ट्रॅफिकचा भोंगळ कारभार आज पुन्हा समोर आलाय. सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाण असलेले पुष्पराज चौकात एका मोटरसायकल शोरूमच्या बाहेरील वाहनांना अचानकपणे ट्रॅफिक पोलिसांनी उचलल्यानं नागरिक आणि पोलिसांमध्ये वाद झाला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहन पार्किंग करून लोक जात असतात. आज दुपारच्या सुमारास अचानकपणे वाहतूक पोलीस येऊन वाहनांवर लोखंडी चेन व कुलूप लावून काही गाड्या जप्त केल्या. हे पाहताच नागरिकांनी पोलिसांना विचारणा केली असता पोलिसांनी साहेबांचा आदेश दिला म्हणून आम्ही गाड्या उचलल्या असे सांगितले. त्यावरून नागरिक व पोलिसांच्या मध्ये जोरदार वादावादी झाली.
कारवाई करा. हे उचला गाडी. ही चोरीची असण्याची शक्यता आहे साहेब. नंबर प्लेट पण नाही आहे गाडीला. बरेच दिवस शीटबीट फाटलेलं आहे. कुठनं तर चोर आणून इथे लावलेली गाडी आहे. हो साहेब, गुजरे साहेब, कारवाई करा या. अरे करतो जरा, थांब की. तू दंगा केल्यावर काय कळणार आहे का लोकांना? दंगा नको साहेब, मी काय म्हणतो, कारवाई करा. गाडी सोडून ते निघून गेलेला कायदा विचारल्यानंतर त्यांना कोणतीही अनाउन्समेंट केलेलं नाही इथं.
ते पळून गेला लगेच तिथं.
नंतर वाहनधारकांचा रोष वाढताच पोलिसांनी गाड्या परत दिल्या. या ठिकाणी असलेल्या शोरूमच्या बेकायदेशीरपणे पार्किंग केलेल्या वाहनांवर कारवाई आपण का करत नाही असे नागरिकांनी वाहतूक पोलिसांना विचारलं तेव्हा त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली. सर्वसामान्य नागरिकांना त्रास देण्यापेक्षा शोरूमच्या पार्किंगचा बंदोबस्त का करत नाहीत असे नागरिकांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
मी गाडी बुक करण्यासाठी आत मिलनी मोटर्समध्ये गेलो होतो. 10-15 मिनटं आत होतो. माझी गाडी बाहेर पार्किंग केली होती मी. कस्टमर पार्किंगच्या इथं मी पार्किंग केली होती गाडी. तर 10-15 मिनिटानं पार्किंगची गाडी येऊन माझी गाडीला साखळी लावली होती.
सायकल लावलेली.
हा, साखळी लावली.
आणि तुम्हाला काय सांगितले त्यांनी?
दंड भरा म्हणून सांगितलं.
की पार्किंग होतं का नव्हतं इथं?
नो, कस्टमर पार्किंगचा बोर्ड होता.
तरी गाडी तुमची.
माझ्या गाडीला साखळी लावली होती.
तुमची मागणी काय आता?
माझी मागणी म्हणजे काय, ही जबाबदारी ह्याच्या ना मिलनी होंडाची आहे ना जबाबदारी. आम्ही त्यांच्या इथं गाडी बुकिंग करायला गेलो होतो. जबाबदारी त्यांची आहे ना पार्किंगची व्यवस्था करायची.